gadchiroli येथे दिनांक 16 मे रोजी दोघे भेटले, गप्पा मारल्या, बिर्याणीही खाल्ली. नंतर दोघांनीही एकाच दोरीने गळफास घेतला. यात प्रियकराचा मृत्यू तर प्रेयसी थोडक्यात बचावल्याची खळबळजनक घटना आरमोरी शहरातील बर्डी परिसरात 16 मे रोजी सायंकाळी 5 ते 6 वाजताच्या सुमारास घडली. मात्र या घटनेतील प्रेमी युगलाचा गळफास घेण्याचे कारण गुलदस्त्यात आहे. राहुल गजानन सावसागडे, वय 20 वर्ष, राहणार आरमोरी असे मृतकाचे नाव आहे. गुरुवार 15 मे रोजी मृतक राहुल आणि त्याची प्रेयसी हे दोघे बर्डी परिसरातील एका महिलेच्या घरी दुपारच्या सुमारास भेटण्यासाठी एकत्रित आले. काही वेळ गप्पा मारून एका हॉटेलातून बिर्याणी मागवली आणि दोघांनी ते खाल्ली. त्यानंतरच त्याच खोलीमधील स्लॅबच्या लोखंडी हुकला दोघांनीही एकाच दोरीने गळफास घेतला. यात राहुलचा मृत्यू झाला तर प्रेयसी बचावली. घटनेतील माहिती होताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून राहुलचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालयात पाठविण्यात आला, तर तिला ब्रह्मपुरी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सध्या उपचार सुरू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.